पहिली रेसिपी आलू पराठा. तर सगळ्यात आधी बटाटे शिजवून घ्यायची, सालं काढायची आहेत, नंतर आपल्याला असं खिसून घ्यायचं आहे खिसणीने. आता आपल्याला ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर ठेचा बनवण्यासाठी मी इथं मिरची, लसूण आणि कोथिंबीर हे कुटून घेतलेलं आहे. तुम्ही मिक्सरमध्ये वाटूनसुद्धा घेऊ शकता. आता इथं बटाट्यामध्ये मी हळद टाकलेली आहे, थोडीशी काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे, थोडंसं घरचं लाल तिखट टाकायचं, थोडासा गरम मसाला टाकायचा आणि आपण जे आता वाटण करून घेतलेलं आहे हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर ते टाकून घ्यायचं आहे. आता मिक्स करून घ्यायचं हे व्यवस्थित असं. याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून घ्यायचं आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. याचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. जसे बटाटे वडे असतात ना सेम तसे आपल्याला याचे गोळे मळ मळून घ्यायचे आहेत आणि एका साईडला आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता मी मीठ टाकून घेतलं, तुम्ही याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळून घेऊ शकता, थोडीशी साखर टाकायची म्हणजे थोडीशी चव छान येते. लहान मुलांना बनवत असेल तर थोडीशी साखरसुद्धा टाका. त्याच्यामुळे काय होतं, मीठ, लिंबू आणि साखर या तिघांचं मिश्रण एकत्र झालं की चव छान लागते, आंबट गोड अशी चव येते. तर बघा मी थोडंसं लिंबू पिळून घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं, साखर टाकायची आणि आता इथं आपलं हे मिश्रण जे आहे ना ते अगदी व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. आता आपल्याला याचे ना गोळे करून घ्यायचे आहेत. एका साईडला मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपले गोळे असे तयार झालेले आहेत, बघू शकता. आता इथं पीठ मळून घेतलं. आता पिठाचा एक गोळा घ्यायचा आपल्याला, जसं पुरणपोळीचं जसं आपण वाटी बनवतो सेम तशीच करून घ्यायची आपल्याला इथंसुद्धा पारी आणि लाटून घ्यायचं. आता हलक्या हाताने लाटायचं आहे. या पद्धतीने पराठे बनवले तर तुटत नाहीत आणि अगदी व्यवस्थित असे तयार होतात. मला ही पद्धत खूप जास्त आवडली, मी नेहमी याच पद्धतीने करत असते, तुम्हीसुद्धा नक्की करा. तवा गरम करायला ठेवला, त्याच्यामध्ये पराठा टाकून घेतलेला, तेल, तूप, बटर तुमच्याकडे जे काही आवडीचं असेल ते तुम्ही लावून हे भाजून घेऊ शकता. मी इथं तुपाचा वापर केलेला आहे. मस्त गोल गरगरीत असे पंजाबी स्टाईल आलू पराठे आपले तयार झालेले आहेत. तर कसे वाटली रेसिपी नक्की सांगा. आता आपण दुसरी रेसिपी बघूया. तर आपली दुसरी रेसिपी आहे मटार कचोरी. तर इथं मी पोहे घेतलेले आहेत, मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत. पोह्याची पावडर करून घ्यायची. दोन ते तीन चमचे इथं कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि दोन ते तीन चमचे दही घ्यायचं आहे. आणि आपल्याला इथं एका साईडला वाटाणे शिजत ठेवायचे आहेत. आपण वाटाण्याची भाजी बनवणार आहोत. ओले वाटाणे घेतलेत, हिरवी मिरची, लसूण याचा ठेचा करून घेतलेला आहे, थोडासा लसूण घेतला आहे, कोथिंबीर घेतली, हिंग घेतलेला आहे आणि मसाले लागणार आहेत आपल्याला. तर आता आपण सगळ्यात आधी हे वाटाणे शिजवून घेतलेले आहेत, ते मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. भरभरीत अशी पेस्ट करून घ्यायची, जास्त बारीक वाटायचे नाहीत, असे जाडभर जाडे भरडे ठेवायचे आहेत. आता पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये मी तेल टाकून घेतलं, त्याच्यामध्ये मी हा लसूण टाकून घेतलेला आहे. याच्यानंतर आपण जो ठेचा करून घेतलेला आहे तो टाकायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला हिंग टाकायचा आहे आणि आपल्याला आता जगभरातले मसाले टाकून घ्यायचे आहेत. आता मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लहान मुलांना देत असाल तर कमी जास्त केले तरी काहीच प्रॉब्लेम नाही आहे. थोडीशी मी हळद टाकली आहे, हिंग टाकलं, बघू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद, काश्मीरी मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. मोजकेच आपण जे नेहमी वापरतो तेच मसाले आज आपल्याला इथं जाणार आहेत कचोरीमध्ये. हळद टाकली, थोडीशी काश्मीरी मिरची पावडर टाकली आहे, मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये आपल्याला चाट मसाल्याचा वापर करायचा आहे. चाट मसाल्याच्या चवीमुळे खरंच खूप छान अशी हे कचोरी तयार होते, भन्नाट अशी चव लागते याची. तो थोडासा चाट मसाला टाकलेला आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. आणि याच्यामध्ये आपल्याला हे जे आपण वाटाणे जे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले आहे जाळे भरडे, तर ते टाकायचे आहेत, मिक्स करून घ्यायचं आहे. वरतून भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर टाकायची आहे, मीठ टाकायचं आहे चवीनुसार. मग आपली इथं भाजी अशी तयार होते. आता आपण पीठ मळून घेणार आहोत. आता जे आपण पोहे मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत, कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि दोन चमचे दही घेतलेलं आहे. आता आपल्याला त्याचं पीठ मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला कचोरी बनवायला सोपं जाईल. इथं आपली भाजी अशी तयार झालेली आहे, बघू शकता. तर आता मी पीठ मळून घेते. भाजी झालेली आहे आपली. आता आपण हे त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे या पिठामध्ये आणि हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळताना आपल्याला थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. याच्यामध्ये पोहे असतात त्याच्यामुळे ते फुगत जातं आणि पीठ आहे ना कडक कडक होत जातं. तर थोडंसं पाणी व्यवस्थित घालून हे पीठ आहे ना मळून घ्यायचं आहे. जास्त असं सॉफ्ट किंवा मऊ लुसलुशीत असं हे पीठ तयार होत नाही, पोहे असल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येतो, पण व्यवस्थित असं मळून घेतलं तर याची कचोरी जबरदस्त लागते. आता भाजीसुद्धा आपली झालेली आहे. आता पीठसुद्धा आपण मळून घेऊया. तर चला आता पीठ मळून घेते मी. आता मी इथं पीठ मळून घेते. थोडं थोडं पाणी टाकायचं आणि व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आता आपलं पीठ आहे ना तयार झालेलं आहे मळून. आता याची आपल्याला एक छोटीशी पारी करून घ्यायची आहे, जसं पुरणपोळीची करतो तशी. आता याला चिरा पडलेले आहेत, काहीच प्रॉब्लेम नाही. अगदी व्यवस्थित असं याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आणि पुन्हा व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं, काहीच अडचण येत नाही. तर आता इथं मी त्याच्यामध्ये सारण भरून घेते, आपण जे वाटाण्याचं जे सारण करून घेतलेलं आहे ते, आणि व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे. या पद्धतीने केलात ना तर खूप छान अशा लागतात या कचोऱ्या, मटार कचोरी. आणि टिफिनला देण्यासाठी उत्तम अशी ही रेसिपी आहे. आता बघा या अशा सगळ्या कचोऱ्या मी बनवून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. आता मस्त आपल्या इथं सर्व कचोऱ्या अशा करून झालेल्या आहेत. आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेलामध्ये दोन्ही बाजूने आपल्याला ह्या शॅलो फ्राय करून घ्यायच्या, जास्त तेल टाकायची पण गरज पडत नाही. तुम्हाला जर का आवडत असेल तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. मी इथं थोड्याच तेलामध्ये ह्या फ्राय केलेल्या आहेत. खूप छान आणि जबरदस्त अशी ही रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. तर बघू शकता आता इथं आपल्या मस्त अशा कचोऱ्या होत आहेत. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत दोन्ही बाजूनी, तोपर्यंत राहिलेल्या कचोऱ्या करून घ्यायच्या. इथं बघू शकता आता मी बाकीच्या सुद्धा सर्व कचोऱ्या करून घेतलेल्या आहेत. दहा बारा कचोऱ्या आपल्या सहज तयार होतात. तर खूप छान आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे, जबरदस्त अशी, थोडीशी वेगळी आहे, नक्की ट्राय करा. इथं मुलांच्या टिफिनसाठी आपली आजची दुसरी रेसिपी झालेली आहे. आता आपण तिसरी रेसिपी बघणार आहोत.
आजची आपली तिसरी रेसिपी आहे ढोकळा. तर त्यासाठी बघा एक वाटी बेसन, अर्धी वाटी मी इथं दही घेतलेलं आहे, दोन मिरच्या आहेत, थोडीशी हळद आहे, इनो आहे, लिंबू आहे, थोडीशी साखर आहे आणि दोन चमचे मी इथं रवा घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. इनो जर सोडला तर हे सगळं बाकीचं जे ताटामधले सर्व साहित्य आहे ते सगळं आपल्याला मिक्सरमध्ये टाकायचं आहे आणि वाटून याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आता इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. सुरुवातीला मी बेसन टाकून घेतलं, याच्यामध्ये आपल्याला दही टाकून घ्यायचं आहे आणि आता बाकीचं जे काही राहिलेलं साहित्य आहे ते सगळं टाकून घ्यायचं. इनो सोडला तर बाकीचं सगळं एकत्र टाकून घ्यायचं. मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत मी, लिंबूसुद्धा इथंच पिळून घ्यायचं आहे आपल्याला, थोडीशी साखर, मीठ आणि रवा हे सुद्धा आपल्याला इथंच टाकून घ्यायचं आहे आणि थोडीशी हळद, हे सगळं टाकायचं आहे. मिक्स करून याच्यामध्ये पाणी जास्त घालायचं नाही आहे वाटताना, थोडंसं पाणी टाकायचं जेणेकरून नाहीतर जर जास्त पाणी झालं तर हे बॅटर आहे ना पातळ होऊ शकतं. आपल्याला हे बॅटर थोडंसं घट्ट ठेवायचं आहे, त्याच्यामुळे पाणी टाकताना थोडंसं बेताचंच टाकावं. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आहे आणि याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आणि नंतर आपल्याला इनो टाकायचा आहे, ते मी पुढं सांगणार आहे तुम्हाला. तर मी इथं थोडंसं दह्याचंच भांडं घेतलं, त्याच्यात थोडंसं पाणी टाकून घेतलं. आता हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आणि मी इथं लिंबूचा रस टाकून घेतलेला आहे, बघू शकता. आता इथं बघा पेस्ट तयार झाली. आता इथं भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे मी. आता याच्यामधून ह्याच्यामध्ये आपल्याला इनो टाकायचा आहे, पण इनो टाकायच्या अगोदर आपल्याला गॅसवरती प्रीहीट करायला भांडं ठेवून द्यायचं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला ढोकळा बनवायचा आहे. आता मी इथं थोडी मिरची होती ती बाजूला काढून घेतली आणि एक भांडं ज्याच्यामध्ये आपल्याला ढोकळा बनवायचा आहे त्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर आता या डब्यामध्ये बनवते तर त्याला मी तेल लावून घेणार आहे. ग्रीस करून घ्यायचं, जसं केकला करतो तसंच करायचं आहे. तर तेल लावून घेतलं. आता या ज्या बॅटर आहे या बॅटरमध्ये आपल्याला इनो टाकून द्यायचा आहे. इनो टाकल्याच्या नंतर आप-, एकाच डायरेक्शनला फेटून घ्यायचं आहे. आता या भांड्यामध्ये मी इथं दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे या बॅटरमध्ये. आता मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला इनो टाकायचा आहे. इनो टाकलं की आपल्याला क्विकली एकदम फास्टमध्ये प्रोसिजर करावी लागते. एकदम आरामात केलं तर याच्यामधला जो इनो आहे, जो, जो आपण ॲक्टिवेट केलेला आहे, आपला ढोकळा अजिबात फुगणार नाही. तर त्यासाठी आपल्याला एकदम फास्टमध्ये करायचं असतं आणि एकाच डायरेक्शनला फिरवायचं आहे. आता मिक्स करून घेतलं हे. आता हे जे बॅटर आहे ते आपल्याला या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे, ट्रान्सफर करून घ्यायचं आहे आणि हा वाफवून घ्यायचा आहे. साधारणतः दहा ते पंधरा मिनिटासाठी वाफवायचा आहे आपल्याला हा ढोकळा. आता इथे एका भा-, बाजूला मी भांडं गरम करायला ठेवलेलं आहे, कुकर ठेवलेला आहे. कुकरची रिंग आणि शिट्टी काढून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे पंधरा मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आहे.
आता आपले पंधरा मिनटं झालेले आहेत, बघू शकता आपला ढोकळा बघू शकता पंधरा मिनटाच्या नंतर असा झालेला आहे. तर आता हा काढून घ्यायचा आहे. आता हा गरम आहे, थोडासा थंड होऊ द्यायचा. एकदम गरम असताना जर का काढायचा प्रयत्न केला तर तो तुटण्याची शक्यता असते. तर हे थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि चाकूच्या मदतीने हा डिमोल्ड करून घ्यायचा आहे. जसं केक करतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला करायचा आहे. अगदी व्यवस्थित असा हा ढोकळा तयार होतो. बघू शकता अगदी क्लीन आलेला आहे. मी एका साईडून तुम्हाला चाकू टाकून दाखवला, अगदी क्लीन आहे, काहीच नाही अडचण. आता हा व्यवस्थित असा थंड झाला की काढून घ्यायचा, गडबड न करता. याच्यावरती आपल्याला टाकायला फोडणी करायची आहे. आता माझं काय झालं आहे, हा ढोकळ्याचं जे पीठ आहे बेसनचं ते कमी असल्यामुळे तुम्हाला पातळ दिसतोय, पण हा ढोकळा एकदम सॉफ्ट असा झालेला आहे, एकदम मऊ जसा बाजारात असतो सेम तसाच झालेला आहे. तर आता हे काढून घेतलेलं आहे मी. आता तुम्हाला हा पातळ दिसतोय, पण हे ह्याच्यामध्ये बेसन पीठ कमी असल्यामुळे तुम्हाला असा दिसतोय. तर आता बघू शकता हा ढोकळा व्यवस्थित झालेला आहे. आता हा कट करून घ्यायचा आणि एका साईडला आपल्याला ह्याची फोडणी करून घ्यायची आहे. फोडणीमध्ये आपल्याला कढईमध्ये किंवा छोट्याशा भांड्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मोहरी टाकायची, मिरची टाकायची, थोडंसं हिंग टाकायचं आणि त्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे आणि त्याच्यात आपल्याला साखर टाकायची आहे. असं अशी फोडणी असते ती थंड करायची आणि नंतर याच्यावर ओतायची असते. लगेच गरम गरम फोडणी ढोकळ्यावरती ओतायची नसते. ही टिप आहे की फोडणी जी आहे ना ती आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची. ढोकळा बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत आणि अगदी सॉफ्ट असा झालेला आहे. बघू शकता किती छान प्रकारे झालेला आहे ते. आता मी फोडणी करून घेते. आता फोडणी माझी झालेली आहे. तेलामध्ये मोहरी मिरची टाकलेली आहे, पाणी टाकलं, साखर टाकलेली आहे. आता फोडणी तयार झालेली आहे. ती थंड झाल्याच्या नंतर आपल्याला ढोकळ्यावरती थोडी थोडी करून आपल्याला टाकून घ्यायची. अगदी कमी कमी टाकायची आहे, लगेच पूर्ण ओतायची नाही आपल्याला. म्हणजे आपला मस्त असा ढोकळा स्पॉन्जी स्पॉन्जी असा तयार होतो. आता याच्यावरती तुम्ही गार्निशिंग करताना थोडंसं ओलं खोबरं टाकू शकता, वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची, म्हणजे दिसताना सुद्धा छान दिसतं. चव तर ह्या ढोकळ्याची भन्नाट आणि जबरदस्त आहेच आहे. आपली तिसरी रेसिपीसुद्धा झालेली आहे. तर आता आपण बघणार आहोत आपली चौथी रेसिपी, रवा इडली. तर बघू शकता मऊ लुसलुशीत आपली इडली तयार झालेली आहे. तर चला रेसिपी बघूया. तर इथं एका भांड्यामध्ये मी दोन वाटी रवा घेतलेला आहे. दोन वाटी रवा आणि साधारण पाऊण वाटी म्हणजे अर्धी वाटीपेक्षा जास्त आपल्याला दही टाकायचं आहे त्या भांड्यामध्ये आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता दोन वाटी मी रवा घेतलेला आहे. आपल्याला हे प्रमाण आहे ना व्यवस्थित असं ठेवायचं आहे, त्याच्यामुळे काय होतं इडल्या व्यवस्थित होतात.
कडक होत नाहीत, अगदी मऊ होतात आणि झटपट तयार होतात, याला वेळसुद्धा लागत नाही. तर इथं बघू शकता मी इथं दोन मोठी पळी मी इथं दही टाकून घेतलेलं आहे. आता पाणी टाकायचं आणि एका साईडला असं व्यवस्थित असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. जसं आपलं इडलीचं बॅटर कसं असतं तसं बनवायचं. झाकण ठेवायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण चटणी बनवूया. तर चटणी बनवण्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. खोबरं आहे, चण्याची डाळ आहे, मिरची आहे, थोडासा लसूण घ्यायचा, आलं आहे. आता हे आपल्याला आहे ना सगळं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. मी थोडंसं आलं घेतलेलं आहे, दोन लसणाच्या पाकळ्या आहेत, दोन तीन मिरच्या आहेत, खोबरं आहे. आता हे मिक्सरमध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर आता मी हे सर्व वाटून घेते. आता बघू शकता आपलं इथं असं वाटून झालेलं आहे, व्यवस्थित अशी चटणी आपली झालेली आहे. आता हिला आपल्याला फोडणी करायची आहे. तर तोपर्यंत आपण इथं आपलं इडलीचं बॅटर बघूया. तर इडलीचं बॅटर व्यवस्थित असं झालेलं आहे. त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये आपल्याला इनो टाकून द्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं, थोडंसं पाणी टाकायचं इनो ॲक्टिवेट करण्यासाठी. आता इथं इडलीचं बॅटर आपलं व्यवस्थित असं झालेलं आहे. आता इडलीच्या भांड्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि एका साईडला आपल्याला प्रीहीट करायला ठेवायचं आहे भांडं, जेणेकरून आपल्या इडल्या आपल्याला व्यवस्थित अशा वाफवायला मदत होईल. आता हे मिक्स करून घ्यायचं, जास्त वेळ पण लावायचा नाही आपल्याला. इनो टाकल्याच्या नंतर थोडीशी फास्टमध्ये प्रोसिजर करावी लागते. आता मी भांड्यांना तेल लावून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला इडलीचं जे काही आपण हे मिश्रण बनवून घेतलेलं आहे ते याच्यात टाकून द्यायचं आहे आणि वाफवून घ्यायचे आहेत. ह्या इडल्या आपल्याला साधारण सहा ते सात मिनिटासाठी वाफवून घ्यायच्या आहेत. आता इथं सर्व मिश्रण आहे ना मी ॲड करून देते भांड्यांमध्ये आणि इडल्या वाफवायला ठेवते.
आता इथं इडल्या सर्व भरून घेतलेल्या आहेत, वाफवायला ठेवते मी. आता चटणीला फोडणी करूया. तर चटणी आपली व्यवस्थित अशी वाटून झालेली आहे. एका भांड्यामध्ये मी ही काढून घेणार आहे. आता इथं वाटीमध्ये मी सर्व चटणी काढून घेतलेली आहे. थोडंसं भांड्यामध्ये पाणी टाकून घेतलं, थोडंसं विसळून घेतलं आणि तेच पाणी आपल्याला इथं ह्याच इडलीच्या चटणीमध्ये आपल्याला हे ओतून घ्यायचं आहे. तर थोडंसंच टाकलेलं आहे पाणी, जास्त घट्ट पण नाही किंवा जास्त पातळ पण नाही, एकदम मीडियम अशी ठेवते मी चटणी. तर चला आता आपण फोडणी करून घेऊया. तर फोडणीसाठी पॅनमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तेल गरम झालं की मोहरी टाकायची आहे, हिंग टाकायचं आहे, कढीपत्ता टाकायचा आहे. तुमच्याकडे जर का लाल मिरच्या असतील तर तुम्ही नक्कीच या इथं टाकू शकता. आता चांगलं कडकडून द्यायचं आणि नंतर हे मिश्रण आहे ना इथं इडलीच्या चटणीवरती ओतायचं आहे आणि याची वाफ बाहेर जाऊन द्यायची नाही, पटकन झाकण ठेवायचं. मग इथं आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपल्या इडल्यासुद्धा झालेल्या आहेत वाफ वाफवायला ज्या ठेवलेल्या होत्या.
तर इथं आपली चटणी इथं तयार झालेली आहे. तर भांड्यामध्ये मी इथं सर्व करून घेते आणि मस्त इथं आपल्या मऊ लुसलुशीत अशा इडल्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. तर आपली इथं चौथी रेसिपीसुद्धा झालेली आहे. तर आता आपली पाचवी रेसिपी आपण बघूया.
तर मंडळी, आपली पाचवी रेसिपी आहे मिनी पराठा. तर आपल्याला सुरुवातीला दोन पोळ्या किंवा चपात्या आपल्याला अशा लाटून घ्यायच्या आहेत. तर मी इथं एक पोळी लाटून घेतली, नंतर बाजूला ठेवून दिली, नंतर मी दुसरीसुद्धा लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला त्याच्यावरती थोडंसं तूप, बटर किंवा तेल टाकून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. नंतर आपल्याला मसाले टाकायचे आहेत. थोडंसं घरचं लाल तिखट टाकलेलं आहे, थोडासा गरम मसाला टाकायचा आणि व्यवस्थित असं सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे. आता इथं मुलांना बनवताय त्यामुळे तुम्ही थोडंफार कमी जास्त मसाला अगदीच करू शकता. आता याच्यावरती मी ना पालक टाकून घेतलेलं, पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि कट केलेला आहे. मुलं पालक खायला कंटाळा करतात, त्याच्यामुळे आपण पालक टाकून बनवतोय. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं जे काही त्याचे देठं वगैरे असतील ते बाजूला काढून द्यायचे आणि हे मिक्स करून घ्यायचं. त्याच्यावरती थोडेसे मी तीळ टाकून घेतलेले आहेत, बघू शकता. थोडेसे तीळ टाकायचे, थोडीशी कलोंजी असेल तर ती टाकायची, थोडासा चाट मसाला टाकायचा आहे. थोडेफार मसाले तुम्ही याच्यामध्ये अजून ॲडिशनल टाकू शकता, जेणेकरून त्याची चव वाढेल आणि मुलांनासुद्धा आवडेल खायला. आता हे ह्याच्यामध्ये तुम्ही चीज पण टाकू शकता बरं का या स्टेजला, आणि त्याच्यावरती तुम्ही चपाती ठेवून देऊ शकता दुसरी. आता हलक्या हाताने लाटायचं आहे, बघू शकता मी इथं हलक्या हाताने लाटून घेतलेलं आहे. आता याचा आपल्याला रोल करून घ्यायचा आहे, बघू शकता. आता या पद्धतीने दोन पोळ्या एकमेकांच्या वरती ठेवून थोड्याशा हलक्याशा लाटायच्या आणि पुन्हा रोल करून घ्यायचा आहे. आणि आता हा रोल आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला परत एकदा हे लाटायचं आहे. तर आता हे अगोदर तर रोल करून घेते मी पूर्ण, त्याच्यानंतर आपण हे कट करूया. आता छोटे मोठे तुम्ही तुमच्या आवडीनुसार मी मगाशीच सांगितलं करू शकता. तर इथं लहान मुलांना देतोय त्याच्यामुळे आपण छोटे छोटे बनवणार आहोत. तर ह्याला छोटे छोटे असे कट देऊन घ्यायचे, दोन दोन इंचावरती असे कट द्यायचे आणि हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे, जेणेकरून हे दिसताना पण छान दिसतात आणि मुलांना आवडतात सुद्धा. जास्त मोठे पराठे बनवले तर मुलं कंटाळा करतात. या पद्धतीने मिनी पराठे बनवले तर मुलं आवडीने खातात, बघू शकता. आता या पद्धतीने आपल्याला हे हलकंसं लाटायचं आहे. आता आपल्याला जास्त लाटायची गरज पडत नाही, कारण आपण छोटे छोटे असे गोळे बनवलेले आहेत. बघू शकता एक मोठा पराठा होता, त्याचे किती छोटे छोटे पराठे बनवलेले आहेत आपण. आता एक अख्खा पराठा देण्यापेक्षा असे छोटे छोटे दिले तर मुलं सहज आणि आवडीने खातात, म्हणून आपण अशी ही ट्रिक वापरलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटा मोठा करू शकता. तर आता मी हलकासा हा लाटून घेणार आहे, थोडं थोडं लाटायचं, जास्त पण लाटायचं नाही आपल्याला. तर आता मी हे लाटून घेते. तर मंडळी आता इथं सर्व पराठे मी असे छोटे छोटे लाटून घेतलेले आहेत. तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता तव्यामध्ये आपल्याला हे दोन्ही बाजूनी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता एक पराठेचे आपले एवढे पराठे झालेले आहेत. तर आता तवा मोठा आहे, आपले पराठे छोटे आहेत, त्याच्यामुळे तुम्ही तीन चार पाच एकत्र ठेवून अगदी सहज भाजू शकता. तर आता मी हे व्यवस्थित असं भाजून घेते. तर मंडळी आता बघू शकता आपले मस्त असे हे सर्व पराठे असे दोन्ही बाजूनी व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत.
तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्कीच सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.